श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 6 फेब्रुवारीला आहे षट्तिला एकादशी आणि एकादशी तिथी जी आहे तर ती श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय अशी तिथी आहे. या दिवशी 5 नैवेद्यांचा मान असतो. तर हे नैवेद्य कोणते कोणते 5 नैवेद्य प्रामुख्याने आपण श्रीहरी विष्णूंना दाखवावेत, तसेच या दिवशी तिळाचे कोणते 6 उपाय करावेत, कारण षटतिला नावामध्येच आहे, षट म्हणजे 6, तिला म्हणजे तीळ. तर अशा प्रकारे आपण या दिवशी काळ्या तिळाचे 6 उपाय जर केले तर श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात आणि श्रीहरी विष्णूंच्या आशीर्वादाने आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, जे काही संकटे आहेत, दुःखे आहेत तर ती नष्ट व्हायला मदत होते. तर असे तिळाचे 6 उपाय सुद्धा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पंचांगानुसार पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशी तिथी ही 5 फेब्रुवारीला संध्याकाळी 5:24 सुरू होणार असून 6 फेब्रुवारीला संध्याकाळी 4:07 संपणार आहे. आणि उदय तिथीनुसार म्हणजे ज्या तिथीने सूर्याचे तोंड पाहिलेले आहे ती तिथी जेव्हा सुरू असते तेव्हा जर सूर्योदय झालेला असतो तर त्याला उदय तिथी असं म्हटलं जातं. त्यामुळे 5 फेब्रुवारीला संध्याकाळी 5:24 ही तिथी सुरू होणार आहे, म्हणजे त्या दिवसाचा सूर्योदय ही तिथी पाहणार नाही. मग उदय तिथीनुसार जर विचार करायचा झाला तर एकादशी जी आहे तर ती 6 फेब्रुवारीला साजरी केली जाणार आहे. या दिवशी आपण श्रीहरी विष्णूंचे विधिवत पूजन करायचे आहे, तसेच काही उपाय हे सुद्धा आपल्याला करायचे आहेत आणि त्यापैकीच आपल्याला तिळाचे 6 उपाय हे प्रामुख्याने करायचे आहेत. काळ्या तिळांचा यासाठी आपल्याला वापर करायचा आहे. तीळ घेताना ते व्यवस्थित घ्यायचे आहेत, किडलेले किंवा तुटके फुटके तीळ चुकूनही उपायांसाठी वापरू नका. पहिला उपाय आहे तो म्हणजे तीळ स्नान. म्हणजे काय तर आपल्याला सकाळी उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकायचे आहे. तुम्ही अगदी थोडेसे तीळ, चमचाभर तीळ हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका. बघा, आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये गरम पाण्यामध्ये जेव्हा तीळ टाकतो तेव्हा त्या तिळामधील जे तेल आहे तर ते त्या पाण्यामध्ये उतरते आणि हे जे पाणी आहे तर ते आपल्या शरीरासाठी चांगले असते, फायदेशीर असते. आपले स्नायू यामुळे बळकट होत असतात, मजबूत होत असतात, तसेच हाडांसाठी सुद्धा हे पोषक असते. त्यामुळे आपल्याला काळे तीळ हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आणि त्याबरोबरच याचं धार्मिक महत्त्व असं आहे की षट्तिला एकादशीला तिळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि स्वतः श्रीहरी विष्णूंनी सांगितलेले आहे की या दिवशी जो कोणी तीळ आणि अन्नदान करेल तर त्याचे सर्व जे काही दुःख आहे, दारिद्र्य आहे तर ते नष्ट होईल, त्याला मुक्ती मिळेल आणि वैभव प्राप्त होईल असे स्वतः श्रीहरी विष्णूंनी नारद मुनींना सांगितलेले आहे. त्यामुळे आवर्जून आपल्याला काळे तीळ हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. त्यासोबत तुम्ही तुमच्याकडे गंगाजल असेल तर ते टाकू शकता आणि हळदसुद्धा टाकू शकता.
यानंतरचा दुसरा उपाय आहे ते म्हणजे तीळ उटणे. म्हणजे तुम्हाला जर आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकणे शक्य नसेल तर तुम्ही तिळाची पेस्ट उटण्यासारखी, आपण जेव्हा दिवाळीमध्ये अभ्यंग स्नान करताना शरीराला उटणे लावतो तर त्याप्रमाणे तुम्ही तिळाचं उटणं जे आहे तर ते अंगाला लावू शकता. यानंतरचा तिसरा उपाय आहे तो म्हणजे तीळ हवन. तुम्हाला काय करायचं आहे, षट्तिला एकादशीला म्हणजे 6 फेब्रुवारीला संध्याकाळच्या वेळेला हा उपाय करायचा आहे. माता लक्ष्मी आपल्या घरी येण्याची जी वेळ असते तर त्यावेळेला तुम्ही देवघरासमोर दिवा लावायचा आहे, आसन घेऊन बसायचं आहे. एक प्लेट घ्या किंवा तुमच्याकडे जर मातीचा दिवा असेल, मातीची पंती असेल तर तीही तुम्ही घेऊ शकता. आणि यामध्ये तुम्हाला 5 ते 7 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, 2 लवंगा त्यावरती ठेवायच्या आहेत आणि हे जे कापूर आहेत तर ते आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि हा जो कापूर प्रज्वलित झालेला आहे तर यामध्ये हे तीळ आपल्याला टाकायचे आहेत. म्हणजे तीळ सुद्धा आपल्याला त्यासोबत प्रज्वलित करायचे आहेत. म्हणजेच आपल्याला या तिळाचं हवन जे आहे तर ते करायचं आहे. आणि हे तुम्ही संपूर्ण घरभर सुद्धा पसरवू शकता किंवा देवघरासमोर तसंच ठेवलं तरी सुद्धा चालेल किंवा तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाजवळ सुद्धा ठेवू शकता. यामुळे काय होणार आहे, जी काही नकारात्मकता आपल्या घरामध्ये आहे तर ती नकारात्मकता नष्ट होणार आहे आणि आपल्या घरामधलं जे वातावरण आहे तर ते सकारात्मक होणार आहे. त्यामुळे नक्की तुम्हाला संध्याकाळी कापरासोबत तीळ जे आहेत तर याचं सुद्धा हवन करायचं आहे. आणि हा झाला तिळाचा तिसरा उपाय. यानंतरचा उपाय आहे तो म्हणजे तीळ तर्पण. आपण या दिवशी तीळ तर्पण सुद्धा करू शकतो. तीळ तर्पण केल्यामुळे आपल्याला जे काही पितरांचे आशीर्वाद आहेत तर ते मिळणार आहेत, आपल्याला जो काही पितृदोष आहे तर तो कमी होणार आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच या दिवशी तीळ तर्पण सुद्धा करू शकता. यानंतरचा पाचवा उपाय आहे तो म्हणजे तिळाचे भोजन करणे, म्हणजेच तिळाचे सेवन करणे. या दिवशी तुम्ही तिळापासून बनलेले जे पदार्थ आहेत तर ते खायचे आहेत, तसेच तिळापासून बनलेल्या पदार्थांचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे. आणि शेवटचा सहावा तिळाचा उपाय म्हणजे तीळदान. या दिवशी तुम्ही तुम्हाला यथाशक्ती जेवढे जमतील तेवढे काळे तीळ हे इतरांना दान करा. एखाद्या गरजू व्यक्तीला किंवा तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा हे तीळ दान करू शकता किंवा तुम्ही तिळाची वडी बनवू शकता आणि ती दान करू शकता, तिळाचे लाडू बनवू शकता आणि ते सुद्धा तुम्ही दान करू शकता. कारण या एकादशीला तिळाच्या दान करण्याला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे तिळाचे दान नक्की करा. तुम्हाला या 6 पैकी 6ची 6 उपाय करणे शक्य झाले तरी करा आणि कोणताही उपाय करणे शक्य नाही झाले तरी तीळ जे आहेत तर ते मात्र नक्की दान करा. अगदी आपल्या आजूबाजूला राहणाऱ्या व्यक्तींना तुम्ही या दिवशी वाटीभर तीळ जरी दिले तरी सुद्धा चालतील, परंतु या दिवशी तिळाच्या दानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ज्याप्रमाणे आपण मकर संक्रांतीला तीळ दान करत असतो तेवढेच महत्त्व हे षट्तिला एकादशीला तीळ दान करण्याला सुद्धा आहे. आता पाहूया की एकादशी तिथीला विष्णूंना कोणते 5 नैवेद्य हे प्रामुख्याने दाखवले जातात. तर त्यापैकी पहिलं आहे ते म्हणजे केशर मिश्रित खीर. आपल्याला केशर घालून खीर बनवायची आहे, परंतु लक्षात घ्या विष्णूंना तांदूळ जे आहेत तर याचा नैवेद्य मात्र आपल्याला या दिवशी दाखवायचा नाही. तांदूळ सोडून तुम्ही इतर गोष्टींपासून बनलेली जी खीर आहे तर ती नक्कीच दाखवू शकता. आणि यामध्ये जर आपण केशर मिक्स केले तर देव जे आहेत तर ते लवकर प्रसन्न होत असतात. तसेच केशरामुळे खिरीचा रंग जो आहे तर तो सुद्धा पिवळा होतो आणि पिवळ्या रंगाचे भोग जे आहेत तर ते श्रीहरी विष्णूंना खूप प्रिय आहेत. त्यामुळे आपल्याला या खिरीमध्ये केशर घालायचे आहे. तसेच साखरेऐवजी तुम्ही जर खडीसाखरेचा वापर केला तर अतिशय उत्तम आणि दूध वापरताना तुम्ही गाईचेच दूध वापरावे. हा जो नैवेद्य आहे तर तो श्रीहरी विष्णूंना अतिशय आवडतो. यानंतर आहे ते म्हणजे पंचामृत. गाईचे दूध, दही, तूप, मध आणि साखर तर यापासून पंचामृत हे बनवले जाते आणि हे सुद्धा सर्व देवांना प्रिय आहे. त्यासोबतच श्रीहरी विष्णूंना सुद्धा पंचामृताचा नैवेद्य अतिशय प्रिय आहे. यानंतर आहे ते म्हणजे बेसनाचा शिरा. तुम्ही बेसनाचा शिरा सुद्धा नैवेद्य म्हणून करू शकता. तसेच पिवळे फळ, जे फळे पिवळी आहेत तर पिवळ्या फळांचा सुद्धा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. जसं की केळी असेल किंवा तुम्ही इतर कोणतंही पिवळे फळ जे आहे तर ते घेऊ शकता आणि त्याचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. त्यासोबतच या दिवशी तुम्ही श्रीहरी विष्णूंना पिवळे वस्त्र घालू शकता, पिवळ्या रंगाची फुले अर्पण करू शकता, कारण श्रीहरी विष्णूंना पिवळ्या रंगाच्या वस्तू ज्या आहेत तर त्या खूप आवडत असतात. त्यामुळे तुम्ही पिवळे वस्त्र, पिवळी फुले, पिवळी फळे तर याचा या दिवशी पूजेमध्ये समावेश जो आहे तर तो करायचा आहे. यानंतर आहे ती म्हणजे तुळस. तुळस ही विष्णूंना खूप प्रिय आहे आणि तुळशीशिवाय श्रीहरी विष्णू नैवेद्य जे आहेत तर ते स्वीकारत नाहीत. तुम्ही कितीही साग्रसंगीत भोग लावा परंतु त्यावरती जर तुळशीपत्र नसेल तर सर्व काही व्यर्थ आहे. त्यामुळे प्रत्येक नैवेद्यावरती आपल्याला तुळशीपत्र जे आहे तर ते सुद्धा आवर्जून ठेवायचे आहे. तर नक्कीच तुम्ही षट्तिला एकादशीला या 5 पैकी एक नैवेद्य हा श्रीहरी विष्णूंना दाखवायचा आहे.